केंद्राच्या स्मार्ट सिटी योजनेत Aurangabad चा समावेश झाल्याने शहराला खड्डेमुक्त करण्यासाठी राज्य शासनाकडे महानगरपालिकेच्या वतीने शंभर कोटी रुपयांची मागणी करण्यात येणार आहे. केंद्राच्या स्मार्ट सिटी योजनेत Aurangabad शहराचा समावेश करण्यात आला आहे. त्यामुळे आता Aurangabad शहराला खड्डेमुक्त करण्यासाठी यासाठी महानगरपालिकेने प्रयत्न सुरू केले आहेत. या दृष्टीने ऑक्टोबर अखेरीस शहरात होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शासनाकडे शंभर कोटी रुपयांच्या निधीचा प्रस्ताव महानगरपालिकेच्या वतीने देण्यात येणार आहे. हा निधी मंजूर झाल्यास किमान वीस रस्त्यांचे व्हाईट टॉपिंग होऊ शकेल, अशी माहिती शहर अभियंता ए एस पानझडे यांनी दिली. गेल्या दोन वर्षात शहरातील अठरा रस्त्यांच्या दुरुस्तीची कामे हाती घेण्यात आली आहेत. यातील बहुतांश रस्त्यांची कामे पूर्ण झाली असून सुशोभीकरण बाकी आहे. शासनाकडून शंभर कोटीचा निधी मंजूर झाल्यास वीस रस्त्यांची कामे करता येईल, असं महानगरपालिकेच्या वतीनं सांगण्यात येत आहे.
Twenty-nine seconds.